नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. त्यासाठी मी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे स्वच्छ आणि ती मी व्यवस्थित कापून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये टाकूयात हिरव्या मिरचीची पेस्ट, हळद, मीठ, थोडंसं लाल तिखट आणि ओवा. हे आपल्याला यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीच्या पेस्टमध्ये मी लसूण, अद्रक, जिरे आणि हिरवी मिरची आणि थोडंसं मीठ टाकून बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी टाकत आहे बेसन पीठ आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हे पीठ जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि अगदी पातळसुद्धा नाही मळायचं. मी मळले तशा कन्सिस्टन्सीमध्ये मळून घ्यायचं आहे. आता आपण याचे उभे रोल करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मी कसे रोल केलेले आहेत ते. अशा प्रकारे आपल्याला रोल करून घ्यायचे आहे. एका ताटामध्ये मी तीळ घेतलेले आहे, त्यावरती आपल्याला हा रोल फिरून घ्यायचा आहे, म्हणजे तीळ सगळीकडे व्यवस्थित लागले जातात. आता अशा प्रकारे मी सर्व वड्या करून घेणार आहे. तोपर्यंत मी गॅसवरती पातेल्यात पाणी तापायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की आपल्याला त्यावरती चाळणीमध्ये हे रोल ठेवायचे आहेत. पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. चाळणीला मी तेलाचा हात लावलेला आहे, म्हणजे रोल चिकटणार नाहीत त्याला. आणि आता हे रोल चाळणीमध्ये ठेवून आपल्याला हे वीस मिनिट वाफवून घ्यायचे आहे, त्याच्यावरती झाकण ठेवून. आता वीस मिनिट झालेले आहेत. आपण आता सुरीने चेक करून पाहूयात की वड्या झालेल्या आहेत की नाही ते. हे पहा, सुरीला पीठ चिकटलेलं नाही, म्हणजे आपल्या वड्या व्यवस्थित वाफवलेल्या आहेत. आता या वड्या थंड करून घेऊयात आणि त्याला त्याचे छोटे छोटे काप करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही अशा पद्धतीने कोथिंबीर वडी नक्की करून पहा. ही वडी एकदम कुरकुरीत होते आणि ही जास्त तेलकटसुद्धा नाही होत. आता मी सर्व वड्या कट करून घेतलेल्या आहेत आणि गॅसवरती तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे. आता या वड्या आपण तळून घेऊयात. या वड्या आपल्याला सुरुवातीला थोड्या हाय फ्लेमवरती आणि नंतर मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित पलटी करून दोन्ही बाजूनी या वड्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. आता आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. आता मी त्या काढून घेत आहे. या वड्या तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता, या खूप छान लागतात सॉससोबत किंवा अशासुद्धा खाऊ शकतात. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.